आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वेच्या विविध प्रकल्पांचा लोकार्पण व उद्घाटन समारंभ, रोहा पेण पनवेल मुंबई रेल्वे सेवेचे उद्घाटन, रोहा पेण विद्युतीकरणाचे उद्घाटन, रोहा रेल्वे स्टेशनवर शौचालय आणि इतर सेवांचे लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता रेल्वे मंत्री भारत सरकार व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे माननीय नामदार श्री पियुषजी गोयल आणि अवजड उद्योग मंत्री भारत सरकार माननीय नामदार अनंतजी गीते यांच्या शुभ हस्ते रोहा रेल्वे स्टेशन येथे संपन्न झाला. यावेळी रोहाकरांचे स्वप्न साकार झाल्याचे चिन्ह रोहेकरांच्या चेहऱ्यावर दिसून आले. रोहेकरांच्या स्वप्नपूर्तीकरता आपले लाडके खासदार तथा केंद्रीय अवजड उद्योग मंत्री भारत सरकार माननीय श्री अनंतजी गीते,
मुंबईची लोकल रोह्यापर्यंत आली आहे, जिथं आज आपण हिरवा झेंडा दाखवून तिला आपण इथून सोडणार आहोत. आणखीन एक स्वप्न दुसरं आपण साकार करतो याच महिन्यामध्ये, साधारण फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात त्याचं भूमिपूजन करू. पेण अलिबाग हे सुद्धा आपण रेल्वेने जोडतोय आणि त्याचं भूमिपूजन फेब्रुवारीमध्ये आपण करणार आहोत.
आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा प्रमुख रविभाऊ मुंडे, किशोर जैन, विरोधी पक्षनेते सुरेश म्हात्रे, शिवसेना नेते महेंद्र शेठ दळवी, रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे, शहर प्रमुख दीपक शेठ तेंडुलकर, भाजपा अध्यक्ष सोपान जांभेकर, भाजपा नेते संजय कोमकर, शिवसेना युवा सेना महिला आघाडी, ग्राहक संरक्षण कक्ष, भारतीय कामगार सेना अल्पसंख्याक सेल पदाधिकारी व समस्त शिवसैनिक, भाजपा कार्यकर्ते संख्येने सहभागी होते. या जिव्हाळ्याच्या आणि सन्मानाच्या सोहळ्यास नागरिक व पत्रकार, विविध पक्षाचे नेतेही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनापासून आनंद झालेला आहे. आजची ही घटना एक ऐतिहासिक घटना आहे. मुंबईची लोकल रोह्यापर्यंत आलेली आहे आणि ही मुंबईची लोकल रोह्यापर्यंत आणण्यात मला यश आलं याचा मला मनापासून आनंद आहे. परंतु हा आनंद व्यक्त करत असताना मी सर्वात प्रथम धन्यवाद देईन रेल्वे मंत्री पियुष गोयल यांना की त्यांनी माझी विनंती मान्य केली आणि सेंट्रल रेल्वेला की त्यांनी विनंती मान्य केली आणि अल्पावधीमध्ये विद्युतीकरणाचं काम पूर्ण करून आज आपण रोह्यापर्यंत पहिली गाडी रोह्यापासून आज आपण सुरू केलेली आहे. आता रोहा हा मुंबई लोकलनं पूर्णपणे जोडला गेला आहे याचा मला मनापासून आनंद आहे. नाही, दोन्ही प्रस्ताव विचाराधीन आहेत, त्यावर मी चर्चा करतोय, लवकरच ती बैठक लावतोय, कारण ही समस्या मोठी आहे. दोन ठिकाणी आपल्याला रेल्वे क्रॉसिंग करावं लागतंय आणि ज्या प्रमाणामध्ये वाहतूक आहे त्याप्रमाणे ते उड्डाणपूल होणं गरजेचं आहे. ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मी स्वतः लक्ष घालून पूर्ण करून देतो.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.